माझं मत त्यावर म्हणजे जे आहेत त्यांच्या अगेन्स्ट नाही मी किंवा, पण मी माझ्यासाठी म्हणून सांगतो, मला ब्लॅक किंवा व्हाईट आवडतं.
हं, हं. हं.
मी ग्रेमध्ये नाही चालू शकत.
ओके.
मला क्लॅरिटी पाहिजे आणि लागते मला क्लॅरिटी.
हं, हं, हं.
आणि मे बी अपब्रिंगिंग तसं आहे आणि Not that की जे लिव्ह इनमध्ये राहतात त्यांचं अपब्रिंगिंग चांगलं नाही आहे, त्यांचंही चांगलंच असेल.
हं. कदाचित. हो. हं, हं.
पण तुझं ओल्ड स्कूल आहे.
हां, मला I like it little old school.
हं.
त्यामुळे म्हणजे लहानपणी किंवा अगदी लहानपणी नाही, पण जेव्हा कॉलेजमध्ये अर्ली यायला होतो
Little old school.
हं.
तेव्हा एक ड्रीम असतं ना, आपलं एक व्यवसायाचं ड्रीम असतं, गाडी कुठली पाहिजे, घर कसं पाहिजे, तसं एक छान बायको हवी, फॅमिली हवी, असं एक ड्रीम असतं.
हं. येस. हं. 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 सिंपल. हं.
सो तसं होतं.
त्यामुळे तुझ्यासाठी लिव्ह-इन रिलेशनशिपवर फुलली आहे.
त्यामुळे लिव्हिंग कधी माय हो हो.
हं, हं. तुझं?
मला असं काही नाहीये. मला असं वाटतं की प्रत्येकाचा म्हणजे सिच्युएशन प्रमाणे प्रत्येक माणूस एक विचार करून एखादा निर्णय घेतो.
हं, हं, हं.
सो कदाचित काही काहींना वाटू शकतं की लिव्ह इनमध्ये राहून आपल्याला कळेल की सहवास कसा आहे, कंपॅनियनशिप कशी आहे, आपण कम्पॅटेबल आहोत का वगैरे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
So I am not against it.
हं.
पण मला हेही वाटतं की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये खूप जास्त सवय होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे प्रेमाच्या पलीकडे एखाद्या माणसाची सवय झाल्यावर आपण त्याला प्रेमच समजू लागतो.
हो. हं. हो. हं.
सो तो एक
इफ जर ते नाही जमलं तर मग नंतर मग खूप त्रास होऊ शकतो.
खूप त्रास, कारण असं होतं की यार मला तर ह्याची सवय आहे आता की बाबा मी ह्याच्यासाठी टॉवेल काढून देते किंवा हा माझ्यासाठी कपडे ठेवतो, खूप सवय होते आणि मग आपल्याला वाटायला लागतं की तेच प्रेम आहे.
हो. हं. हं. हं, हं. प्रेम आहे.
सो ती एक खूप थिन लाईन आहे, पण ज्या त्या माणसाला तो विचार करून जे ते ठरवावं असं मला वाटतं.
हं, हं, हं.
पण I am not against live in relationship at all.
हं, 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 हं.